ए पृथ्वीराज, ऐकलंस का? एक भारताचा बेटा शहीद झाला. शहीद झाल्यानंतर त्याच्या छोट्याशा लेकराने पापा पापा म्हणून मारलेली हाक काळजाला पीळ पाडते. आणि जेव्हा तुझ्यासारखी भिकारचोट भांडगुळं म्हणतात की भारत युद्ध हरला, तेव्हा त्या सैनिकांना काय वाटत असन रे दलिंदरा? सुधर रे. एका चांगल्या पदावरती, ठीक आहे, मान्य आहे, तुला सरकारला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, पण त्या सैनिकांच्या क्षमतेबद्दल बोलायचा तुला काय अधिकार आहे? काय अधिकार आहे? कोणत्या? तुम्ही वय झालं की बरळायला सुरू करतात का? अरे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेला आहात, संविधानिक पद तुम्ही भोगलेलं आहे. काय बोलावं काय नाही याची अक्कल नाहीये का? बोला ना, सरकारला रोज घोडे लावा, पण सैनिकांबद्दल. या भारत देशामध्ये एकाच गोष्टीवरती सर्वात जास्त विश्वास आहे, ती म्हणजे इंडियन आर्मी. या देशामध्ये असणारा तो प्रत्येक जवान जो देशासाठी आपला प्राणाची पण आहुती देतो. तू मरशील का देशासाठी? जाशील का लढायला? नाही जाणार ना. तुझ्या कुठंच दम नाहीये तो. या लेकराला विचार, हे लेकरू मोठं झाल्यानंतर त्याला त्याचं दुःख विचार, जे देशाच्या रक्षणासाठी त्याने त्याचा बाप गमावला. आयुष्यभर बिनबापाचं, बिनबापाच्या मायेचं ते जगणार आहे, पण त्याच्या मनामध्ये कायम राष्ट्रभक्ती असणार आहे. त्याच्या मनामध्ये एकच असणार आहे, माझा बाप या देशासाठी कसा लढला. देशाच्या क्षमतेवरती, भारताच्या सैनिकांच्या क्षमतेवरती बोलत असताना विचार करून बोलायचं. तुमच्या नावात जे पृथ्वीराज आहे ना, ते काढून टाका आणि भिकारचोट नाव लावा तुम्ही. काय, तुम्ही पृथ्वीराज असूच शकत नाही, तुम्ही शक्यच नाही. तुमच्यामध्ये कोणताच कोणताच तो गुणधर्म नाहीये जो पृथ्वीराजांमध्ये होता. अरे सुधरा रे, सुधरा. ह्याच्यामुळं तर बुडली काँग्रेस. ह्याच्यामुळंच, तुमच्या ह्या असल्या काय म्हणतात ना, नर्तकी वागण्यामुळेच काँग्रेस बुडली. आणि भिकारचोटांनो, असंच करत राहिलात तर तुम्हाला अजून पण तिथंच ठेवायचं काम ही जनता करणार आहे. सुधरा जरा. सैनिकांबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करताय भांडगुळ.